ठिकाणी सांगतो दीड कोटी रुपये देऊन थांबणार नाही तर जेवढा लागल तेवढा निधी आदिवासी उभा करून दिला जाईल असं सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगतो बिरसा मुंडा आज संपूर्ण देशभरामध्ये दे क्रांती दिन साजरा होत असताना माझ्या तालुक्यामधील दोन क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलं ते क्रांतीवीर भाई कोतवाल आणि हिराजी पाटील या सगळ्या महापुरुषांना वंदन करतो आणि आज या ठिकाणी एक ऐतिहासिक दिवस म्हणून कर्जत तालुक्यातील आदिवासी बांधवच नव्हे तर सगळ्या समाज घटकांना या आजच्या दिवसाचं एक ऐतिहासिक दिवस म्हणून स्मरण राहावं यासाठीच आज गेली कित्येक वर्ष माझ्या आदिवासी बांधवांनी एक मनामध्ये इच्छा व्यक्त केलेली होती की आतापर्यंत फक्त राजकीय स्वार्थासाठी आदिवासी बांधवांचा वापर केला जात होता मग माझ्या समाजासाठी माझ्या हक्काच आदिवासी भवन या कर्जत तालुक्यामध्ये उभं राहावं ही इच्छा माझ्या आदिवासी बांधवांनी गेली कित्येक वर्ष व्यक्त केलेली होती आणि ते आज खऱ्या अर्थाने आजच्या क्रांती दिनाच्या दिवशी आणि जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी कर्जत तालुक्यातील आदिवासी बांधवांची आदिवासी भवन बांधण्याची इच्छा आज या ठिकाणी आज भूमिपूजनाच्या प्रसंगी आज पूर्ण होत आहे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मानिय मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार की ज्यांनी प्रत्येक वर्ष संसदेमध्ये संसद रत्न हा पुरस्कार पटकवणारे आपले लोकप्रिय ख श्रीरंगप्पा बारने साहेब एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे असं नेतृत्व आपल्याला मावल मतदार संघाला खासदारच्या रूपाने श्रीरंगप्पांच्या रूपाने लाभलेला आहे सन्माननीय जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर असतील उपजिल्हाप्रमुख भाई गायकर जिल्हा संघटक आमचे संभाई शेठ जगताप तालुका प्रमुख सन्माननीय शेठ पवाळे त्यानंतर सुरेशदादा टोकरे त्यानंतर आमचे शेतकरी कामगार पक्षाचे तानाजी मते त्यानंतर शिवरामजी बदे सन्माननीय गजानन पेमारे सन्माननीय सरपंच पिंपळकर साहेब मनोहर थोरवे आणि आदिवासी समाजाचे खऱ्या अर्थाने अध्यक्षरूपी संपूर्ण धुरा घेऊन या तालुक्याचं नेतृत्व करणारे सन्माननीय परशुरामजी दरोडा एकदा जोरदार टाळ्या जाऊ द्या या अध्यक्षांसाठी की असं संयमी नेतृत्व राजकारण विरहित असणारं नेतृत्व या परशुराम दरोडांच्या रूपाने या कर्जत तालुक्याला आदिवासी समाजाचं लाभलं याबद्दल मनापासून यांचं अभिनंदन करतो त्यानंतर सन्माननीय मनोहर सर अध्यक्ष उपाध्यक्ष अध्यक्ष त्यानंतर भगवान भगत बालकृष्ण सुपे मालू निरगुडा मनोहर पादीर आणि माझा सहकारी गणेश केवारी यांनी हे सगळे नियोजनाचं नाच या ठिकाणी नृत्यांचं आयोजन केलं असे सगळेच असणारे जैतू पारदे असतील काशीनाथ पादीर असतील आणि आदिवासी समाजाच्या भगिनी असणाऱ्या पवारताई असतील उषा पारदे असतील जयवंती हिंदोळा असतील बुधिताई दरोडा आणि संपूर्ण आदिवासी समाजाचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत भास्कर दिसले असतील दिलीप तामाने असतील या पात्र जिल्हा परिषद वार्डमधील सगळेच शिवसेनेचे अमोल पाटील सगळेच आपण प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि युवा नेतृत्व शिवसेनेचं प्रसाद थोरवे यांनी सुद्धा या नियोजनात मोठं सहभाग त्या ठिकाणी दाखवला त्याबद्दल मी सगळ्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो खरं तर आज जागतिक आदिवासी दिन आहे आणि आज रक्षाबंधनसुद्धा आहे आज क्रांती दिवस म्हणून आजच्या दिवसाचं महत्व संपूर्ण देशभरामध्ये आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमध्ये अनेक भारतीयांनी तुरुंगवास भोगला अनेकांनी त्या ठिकाणी हा लापेष्टा सहन केल्या हजारो क्रांतिकारक आपल्या प्राणाचं बलिदान दिलं आज मला सांगायला कर्जतकरांना या ठिकाणी अभिमान वाटतोय की माझ्या कर्जत तालुक्यातील रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दोन हुतात्मा वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं तो दिवस आज क्रांतीची सुरुवात या नऊ ऑगस्ट पासून झालेली होती भाई दा दा ते भाई कोतवाल आणि हिराजी पाटलांसाठी एकदा जोरदार त्या ठिकाणी टाळून जाऊ द्या खर तर आपल्या सगळ्यांना आदिवासी बांधवांना कल्पना आहे की बिरसा मुंडा यांनी दिलेलं योगदान इंग्रजांना सलोकी पलोकी सोड करून सोडणारा हा वीर त्या काळामध्ये सुद्धा आदिवासी समाजामध्ये उभा राहिलेला होता आदिवासी समाज फक्त कामांपुरता वापरला जातो अशी अनेक राजकीयांची आतापर्यंत धारणा होती परंतु जर इतिहास आपण जर तपासून पाहिला तर या आदिवासी समाजाचं सुद्धा या देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी फार मोठं योगदान हे आपल्याला कदापि विसरता येणार नाही मग नागा कातकऱ्या असतील बिरसा मुंडा असतील अनेक क्रांतीवीरांनी आपण उरण तालुक्यातलं आपण पाहिलं तर स्वातंत्र्य लढ्यासाठी प्राण्याचं बलिदान दिलेलं अनेक क्रांतिकारक आदिवासी समाजामध्ये सुद्धा त्या काळामध्ये जन्माला आलेले होते आणि हेच युग पुरुष म्हणून हे वीर पुरुष म्हणून आज त्यांचा आपण सारेजण त्या ठिकाणी सन्मान करत असताना आज क्रांती दिन आज संपूर्ण देशभरामध्ये देश साजरा होतोय या क्रांती दिनाचं महत्व एकच आहे या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत पण तरी सुद्धा आज आपण ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये त्यांच्या बलिदानाचं स्मरण आजच्या युवा पिढीला व्हावं आणि आज त्यासाठीच आदिवासी बांधवांचा जागतिक दिवस या ठिकाणी आदिवासी दिवस साजरा होत असताना जे भारतीय संस्कृती आहे जे हिंदी संस्कृती आहे त्या आदिवासी समाजाची जी संस्कृती आहे या संस्कृतीचं जतन सुद्धा आपण या व्यासपीठावर आपण महिला भगिनींच्या नृत्यातून आपण या ठिकाणी पाहिलं गेलं आपण हा समाज एक संघ राहावा समाजाप्रती सगळ्या युवकांची भावना ही एक संघ असावी आणि संपूर्ण समाज एक संघ व्हावा या दृष्टीनेच मी मागील पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार झालो अनेक विकास कामं या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी केली गेली परंतु खऱ्या अर्थाने आदिवासी समाजांच्या भावना गुंतलेल्या होत्या की प्रत्येक समाज प्रत्येक समाज घटक आपल्या समाजाला काय मिळतंय ह्याकडे लक्ष देऊन होता अनेकांना अनेक का त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिले गेले परंतु खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांच्या आदिवासी भवन साठी जागा उपलब्ध होत नव्हती भास्कर दिसलेंशी चर्चा केली कोणत्याही परिस्थितीमध्ये कशे ग्रामपंचायत मध्ये आदिवासी भवन साठी जागा उपलब्ध करून द्या आणि तात्काळ त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा ठराव मंजूर होऊन आला आता आदिवासी भवन हे भव्य दिव्य या ठिकाणी साकारला जात आहे मला आज संपूर्ण आदिवासी समाजाला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय जसं आज क्रांती दिन म्हणून आजच्या दिवसाकडे नऊ ऑगस्ट कडे पाहतो जसं आज आदिवासी समाजाचा जागतिक दिवस म्हणून आज या नऊ ऑगस्ट कडे आपण पाहतो तसं कर्जत तालुक्यातील प्रत्येक आदिवासी समाज आजच्या नऊ ऑगस्टच महत्व हा ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि ऐतिहासिक आदिवासी भवन या ठिकाणी उभारलं जात आहे आणि यासाठीच मी माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे आज रक्षाबंधनाचा सण आहे माझ्या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला की सगळ्या समाज घटकांच्या महिला भगिनींना महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली या लाडक्या बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्य आदिवासी महिला भगिनींना सुद्धा मोठ्या प्रमाणात झाला झाला की नाही हात वरती करा कोणा लाभ मिळाला आहे या सगळ्या भगिनींना आदिवासी समाजाच्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ सुद्धा मिळाला आहे मी आज रक्षाबंधनांचा सण आहे सगळ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत मी आवर्जून एक गोष्ट आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे या सगळ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित होत असताना मी सुद्धा आज सकाळी रक्षाबंधन माझ्या घरी केलं आणि माझ्या रक्षाबंधनाला माझ्या सगळ्या आदिवासी भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत मी आपल्यातली एक भगिनी आपल्यासमोर बोलवणार आहे हा तुमचा आमदार तुमच्या हक्काचा आमदार आहे या आमदारांनी भगिनींना आपल्या भगिनी आतापर्यंत काम केलं ज्या भगिनी माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर काम केलं त्यामध्ये माझ्या आदिवासी समाजाची सुद्धा एक भगिनी आहे आणि ती भगिनी आमची मीनाताई दोन मिनटं पुढे आहे या मीनाताईने सकाळी मला घरी येऊन पहिली रा आज राखी बांधण्याचं काम हिने केलं ही दरवर्षी येऊन राखी बांधते म्हणजे या आदिवासी समाजामध्ये माझं नातं काय आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सगळ्या महिला भगिनीना सांगतोय की आदिवासी समाजाची भगिनी मला राखी बांधते त्या भगिनींना घेऊन मी या संपूर्ण मतदारसंघाचा विकास करत असताना माझा आदिवासी समाज सुद्धा एका विचाराने माझ्या बरोबर त्या ठिकाणी प्रेरित झालेला आहे आज मोठ्या संख्येने आदिवासी समाज या आदिवासी भवनचं भूमिपूजन होत असताना या ठिकाणी उपस्थित राहिला सगळे तरुण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले गेले कित्येक वर्ष असणारी ही प्रलंबित असणारी मागणी आपली साऱ्यांची होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी भवन त्या ठिकाणी उभारलं गेलं पाहिजे आणि हे ऐतिहासिक आदिवासी भवन आज या ठिकाणी याचं भूमिपूजन या ठिकाणी होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की याच आदिवासी बांधवांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा एकदा मला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे यात आदिवासी समाजाचा सिंहाचा वाटा होता म्हणूनच ज्या ठिकाणी पहिलं काम जर आपण करायचं ठरवलं असेल तर ते आदिवासी भवन या ठिकाणी उभारावं हो, यासाठी आपल्याला सुद्धा विनंती केली आणि तात्काळ आपण त्या ठिकाणी पन्नास लाख रुपयाचा निधी खासदार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आपण सुद्धा खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रत्येक आदिवासी बांधवांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे खरं तर मी आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगेल हे आदिवासी भवन या ठिकाणी उभारलं जात नाही तर खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाच्या सगळ्यांच्या आपल्या त्या ठिकाणी भावना असणाऱ्या आदिवासींचं मंदिर या ठिकाणी उभारलं जाणार आहे आणि हे मंदिर आपण साऱ्यांनी याची पूजा याची निष्ठा याची प्रामाणिकपणा आपण याचं पावित्र्य जपण्याचं काम सगळ्या आदिवासी बांधवाने या ठिकाणी आहे हे खऱ्या अर्थाने आजच्या युवा पिढीला आदिवासी बांधवांना सुद्धा एक वेगळं या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातना आदिवासी समाजाची युवा पिढी घडवण्यासाठी सुद्धा हे भवन आपल्याला या माध्यमातून आपल्याला विचार देणार आहे जे विचार बिरसा मुंडांनी दिलं जे विचार बिरसा मुंडांनी आपल्या रक्ताचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी दिलं तर आजच्या युवकांना सुद्धा बिरसा मुंडांचं स्मरण राहावं म्हणून या आदिवासी भवनच्या माध्यमातून विचार आपण बरोबर घेऊन जायचेत विचार तुम्ही सारेजण एकत्रपणे घेऊन जायचेत या महिला भगिनी आज मोठ्या संख्येने आल्या आहेत आपण नृत्य या ठिकाणी करतायत हे नृत्य खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाची संस्कृती आहे या संस्कृतीचं जतन आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावं अशा शुभेच्छा सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी देतो मी या ठिकाणी या भूमि भूमिपूजन या ठिकाणी करत असताना आज आद आदिवासी समाजाच्या भवनाचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे लवकरात लवकर वर्ष दीड वर्षामध्ये अप्पा आपण दोघे पुन्हा एकदा याचं लोकार्पण सुद्धा मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी करू असं या ठिकाणी सांगतो आज दीड कोट रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलाय परंतु पुढील काळामध्ये परशुरामजी दरोडा आपण सारेजण जण या ठिकाणी आदिवासी बांधव सगळे असणारे प्रमुख आपण पदाधिकारी आहेत आपण सगळेजण या ठिकाणी साक्षीदार आहात या ठिकाणी सांगतो दीड कोट रुपये देऊन थांबणार नाही तर जेवढा लागल तेवढा निधी या आदिवासी भवन साठी उभा करून दिला जाईल असं सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगतो अनेक भगिनी माझ्या या व्यासपीठावर उपस्थित आहेत उषा आमची पारधी सरपंच म्हणून केली उषा एक मिनिटं उभी राहा ही आमची शिवसेनेची सरपंच म्हणून उषा पारधी भगिनी सारखी बरोबर ठेवली आमची सरपंच डॉक्टर एकदा उभी राहा ही डॉक्टर म्हणून ही सरपंच म्हणून ही आदिवासी भगिनी मी उभी केली अशा अनेक युवती आपण आदिवासी समाजाच्या या तालुक्यामध्ये सगळ्यांना अभिमान वाटेल अशा घडवलेल्या आहेत आणि अनेक युवक आपण आदिवासी समाजा या ठिकाणी घडवलेले आहेत कोणताही मतभेद या ठिकाणी ठेवलेला नाही माझ्या आदिवासी समाजाला या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या माध्यमात केलेला आहे आणि म्हणून आपलं सहकार्य कायमस्वरूपी अशाच पद्धतीने राहू द्या राजकारण राजकारणच्या ठिकाणी केलं जातं परंतु खऱ्या अर्थाने समाजकारण समाज, समाज हित ज्या ठिकाणी जपलं जातं ते आदिवासी समाजाच्या प्रति या ठिकाणी आज भूमिपूजनाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी केलेला आहे पुन्हा एकदा आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी या आदिवासी भूमिपूजन सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिलात मी मनापासून आदिवासी जागतिक दिनाच्या सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो पुन्हा एकदा साऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आमदार साहेब आपल्या मनापासून या आदिवासी समाजाच्या वतीनं मनापासून आभार आहेत